करमाळ्यात सहकार युवक मित्र मंडळाच्या वतीने गणेश याग व महाप्रसाद संपन्न. करमाळा येथील तेली गल्लीमध्ये सहकार युवक मित्र मंडळाच्या वतीने आयोजित गणेश याग व महाप्रसाद सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या धार्मिक आणि सांस्कृतिक सोहळ्याला करमाळा विधानसभेचे आमदार नारायण पाटील, आम माजी आमदार जयवंतराव जगताप, करमाळा तहसीलदार शिल्पा ठोकळे मॅडम यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. यावेळी करमाळ्याचे माजी नगराध्यक्ष वैभव जगताप, जेऊर ग्रामपंचायतीचे सरपंच पैलवान पृथ्वीराज पाटील, माजी नगरसेवक संजय सावंत, माजी नगराध्यक्ष प्रशांत डहाळे, ॲडव्होकेट कमलाकर वीर, सावंत गटाचे नेते सुनील सावंत, भाजपा जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे, यश कल्याणचे अध्यक्ष गणेश करे पाटील, टायगर ग्रुपचे अध्यक्ष तानाजी जाधव, मनसे तालुका अध्यक्ष संजय घोलप, वंदे मातरम शक्ती सेनेचे अध्यक्ष सुहास घोलप, शिवसेनेचे संजय शिंदे, सामाजिक कार्यकर्ते संकेत खाटेर, पिंटूशेठ गुगळे, पैलवान दादा इंदलकर, अमोल लावंड, पिंटूशेठ काटरिया, राजेंद्र चिवटे, डॉक्टर रोहन पाटील, डॉक्टर निलेश मोठे, डिजिटल मीडियाचे सिद्धार्थ वाघमारे, मुंबई पोलीस निरीक्षक धनंजय देवडीकर, पुणेचे ॲडव्होकेट जगदीश फलके, माजी नगरसेवक गोविंद किरवे, मराठा फोर्टचे राहुल पवार, शुभम शियाळ, अभिषेक देवी, आकाश चिवटे, प्रफुल्ल शिंदे, सुशील कात्रेला, धीरज सोळंकी, महावीर शेठ कोठाडिया, खुशालदास देवी, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उप उपाध्यक्ष अशफाक जमादार आदी मान्यवरांनी या सोहळ्यास उपस्थिती लावली होती. गणेश यागानंतर भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यास करमाळा व परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. गणेश भक्तांनी भक्तिभावाने यागात सहभागी होत बाप्पाचे दर्शन घेतले. सहकार युवक मित्र मंडळाच्या वतीने या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष मेहनत घेतली गेली होती. उपस्थित भाविकांनी मंडळाच्या उपक्रमाचे कौतुक केले आणि सालाबादप्रमाणेही प्रत्येक वर्षी अशाच धार्मिक सोहळ्याचे आयोजन करावे अशी अपेक्षा यावेळी उपस्थित मान्यवरांनी मंडळाकडे केलेली आहे.
दोन्ही पाटा गायब केल्या.